मी आता सांगितलं मुंबईमध्ये बंड वगैरे झाली होती आपल्या भागात किंवा सगळीकडे, तर त्या बंडामुळे या लोकांनी आपल्याला क्रिमिनल याच्यामध्ये टाकलं होतं. मग आता त्या कमिटीला असा प्रश्न पडला की याच्यामधनं जोपर्यंत यांना काढत नाही तोपर्यंत आपण यांना शेड्यूल ट्राईब्समध्ये टाकू शकत नाही. ही अडचण निर्माण झाली. मग परत त्यांनी एक कमिटी बसवली आणि मग त्या कमिटीने सांगितलं की ठीक आहे बाबा, या लोकांनी जे काही केलं ते स्वातंत्र्यासाठी त्यांच्यावर दडपशाही झाली आणि त्यांच्या संस्कृतीला छेडलं गेलं आणि या सगळ्या गोष्टीमुळं आपण यांना आता क्रिमिनल याच्यामधनं कायद्यातनं बाहेर काढू. आणि मग एकोणीसशे बेचाळीस साली आपल्याला त्या कायद्यामधनं बाहेर काढण्यात आलं आणि त्याप्रमाणे पुढं चालू झालं. आणि एकोणीसशे बेचाळीस साली आपल्याला शेड्यूल ट्राईबमध्ये टाकण्यात आलं. आता हे सगळं होत असताना एकोणीसशे पन्नास मध्ये आपल्याला संविधान निर्माण झालं. आता हे संविधान निर्माण झाल्यानंतर त्या कमिटीत पण डॉक्टर बाबासाहेब होते, ठक्कर बाप्पा होते, ह्या कमिटीत पण होते. आता त्यांनी असं ठरवलं की हे शेड्यूल ट्राईब आणि जे हिली ट्राईब आहे तर यांना वेगळे अधिकार द्यायचे, काहीतरी वेगळे अधिकार आपण देऊया यांना. मग हिली ट्राईब म्हणजे कोणत्या, तर त्यांना मग टाकलं आपल्या सहाव्या अनुसूचीमध्ये. जे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का नाही काय माहिती की आपल्या संविधानाचे बावीस गट पाडलेले आहेत आणि तीनशे पंच्याण्णव त्याच्यामध्ये कलम आहेत आणि बारा शेड्यूल आहेत. तर त्याच्यामध्ये आपल्याला सहाव्या शेड्यूलमध्ये टाकलं आणि कलम तीनशे बेचाळीसमध्ये आपल्याला शेड्यूल ट्राईब्स म्हणून अधिकार दिले. आता मग हे पाचवी अनुसूची सहावी अनुसूची काय आहे हा प्रश्न आपल्याला नक्कीच निर्माण झाला पाहिजे. काय झालं की पाचव्या अनुसूचीमध्ये आपण सर्व आपण म्हणजे ज्या पंचेचाळीस जमाती महाराष्ट्राच्या घातलेल्या आहेत त्या अनुसूची म्हणजे त्या सूचित केलेल्या आहेत. का सूचित केलेल्या आहेत, तर ज्यावेळेस अभ्यास केला गेला त्यावेळेस त्यांच्या ध्यानात आलं की हे लोक तर काही हिंदू वगैरे नाही आहेत किंवा हिंदूसारखी चतुर्ण व्यवस्था यांच्यामध्ये नाही आहे किंवा यांच्यामध्ये हे दुसऱ्याकडून सेवा घेत नाही, जसं चांभार चप्पल करतो किंवा असं काही यांच्यामध्ये नाही आहे. मग यांना म्हणायचं काय, तर मग यांना जमाती का, तर हे जमावून राहतात असे, यांना जमाती म्हणा आणि त्यांच्या शेड्यूलमध्ये टाका. आणि सहाव्या अनुसूचीमध्ये त्यांनी काय केलं की चार राज्य टाकली, त्याच्यामध्ये आसाम आहे, मिझोरम, मणिपूर आणि त्रिपुरा. आता ही का टाकली, तर तिकडं खूप हे आहे, तिकडं खूप उठाव झाले त्या काळात, म्हणजे त्यांच्या संस्कृतीला ब्रिटिशांनी हात घातला का ते लोक बंड करायचे, अजूनही करतात. मग तिथं शासनाने असं ठरवलं की ह्या लोकांना विशिष्ट अधिकार म्हणजे तीनशे सत्तर कलम जसं इकडं दिले तसं यांना दोनशे चव्वेचाळीस घटनेचं कलम देऊन टाकलं आणि त्यानुसार तुम्हाला अधिकार की तुम्ही ह्या क्षेत्रामध्ये तुमचं इव्हन त्यांना एवढे अधिकार दिले की तुमची विधानसभा पण तुम्ही ठरवा, तुमचं जिल्हा परिषद तुम्ही ठरवा, तुमचे कायदे तुम्ही ठरवा. आजपर्यंत ते अंमलात आले नाही तो भाग वेगळा, पण ते ठरवण्याचे अधिकार त्यांना दिले. आणि अनुसूचित जमाती जे आपण तीनशे बेचाळीस खाली होतो तर त्याच्यामध्ये त्यांनी आपल्याला शेड्यूल केलं आणि मग तीनशे बेचाळीस कलमाखाली आपण आलो. आता हे होत असताना काय झालं की घटना झाली, तयार झाली, सगळं झालं, सगळं झालं. पण ज्यावेळेस घटना तयार झाली त्यावेळेस आदिवासींना फक्त निवडणुकीपुरते आणि नोकऱ्यांमधले अधिकार दिले गेले होते. नोकरी आणि निवडणूक, म्हणजे नोक निवडणुकीचे हे पण दर दहा वर्षांनी त्याचं कमिटी स्थापन करायची आणि ते करायचे. पण काय झालं की पहिली घटना दुरुस्ती ही ती एकोणीसशे एक्कावन्न साली झाली. त्याच्या मागची पार्श्वभूमी एक केस सांगतो तुम्हाला. चंपक दोराई राजन तमिळनाडूमध्ये एक केस झाली आणि त्या चंपक दोराई राजनचं असं म्हणणं होतं की मला याच्यामध्ये तुम्ही ॲडमिशन देत नाही, कारण तमिळनाडूमध्ये तिथं शिक्षणामध्ये दिलं तर तुम्ही शिक्षणामध्ये कुठं हे आरक्षण आहे, मग तुम्ही मला का अडवताय, अशी ती केस सुप्रीम कोर्टापर्यंत गेली. आणि मग सुप्रीम कोर्टाच्या ध्यानात आलं की यार खरंच की आपण शिक्षणामध्ये म्हणजे जोपर्यंत ही लोकं खालनं शिकणार नाहीत तोपर्यंत वरच्या नोकऱ्या कशा मिळवतील. मग त्यांनी पहिली घटना दुरुस्ती केली आणि शिक्षणामध्ये आपल्याला आरक्षण दिलं. आणि मग अशा प्रकारे संविधानिक आरक्षण आपल्याला मिळत मिळत गेलं. आता तुम्ही एक ऑब्झर्वेशन केलं असेल, जे स्टार्ट कमिटी होती त्यात आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या लोकांनी चार सूत्रांवर अभ्यास केला, आगा अतिमागासपणा, संस्कृती, भौगोलिक क्षेत्र आणि हे. आता कालांतराने त्याच्यामध्ये असं झालं की आता काही केसेस अशा झाल्या. आता याच्यातली आपण पहिली केस घेऊया. शिल्पा ठाकूर नावाची एक मुलगी होती, त्या मुलीने आरक्षण घेतलं ठाकूर समाजातून, ठाकर समाजात. आता ते ठाकर समाजातनं आरक्षण घेताना ती मुलगी त्या क्षेत्रातलीच नव्हती. ती क्षेत्रातली नसल्यामुळं तिने तरी पण तिला व्हॅलिडिटी, आता व्हॅलिडिटी काय असे लोक हे करतात, तर व्हॅलिडिटी देण्यात आली आणि मग ते कोणीतरी कोर्टात गेलं आणि ती केस खूप चालली. तर ती केस चालल्यानंतर ती हायकोर्टात गेली आणि हायकोर्टाने असा निर्णय दिला की ही जी मुलगी आहे, किंवा अजून एक मुलगा होता चेतन ठाकूर म्हणून, पण त्याची एक पण एक वेगळी केस होती, तर ही जी मुलं आहेत ही त्या भौगोलिक क्षेत्रातनं आलीत का, तर त्याचा अभ्यास केला गेल्यानंतर असं ध्यानात आलं की ही ह्या भौगोलिक क्षेत्रातनं आलेली नाहीये. म्हणजे याच्या मागे मी तुम्हाला काय सांगायचा प्रयत्न करतोय की तुम्हाला जे पन्नास वर्षापूर्वीचा दाखला मागण्याचा जो शासन म्हणजे हे करत असतं त्याचा उद्देश आहे की आपल्याला प्रूव्ह करावं लागेल की पन्नास वर्षापूर्वी माझे पूर्वज फुलवडे गावातनं आले. जसं आता समजा माझी मुलगी आहे, माझ्या मुलीला उद्या दाखला पाहिजे, मी दिला, पण तिच्या मुलाला जर पाहिजे नसेल किंवा तर त्यांना प्रूव्ह करावं लागेल की माझ्या कोणतरी पूर्वज फुलवडे गावातनं आदिवासी भौगोलिक क्षेत्रातनं आला होता, म्हणून पन्नास वर्षापूर्वीचे पुरावे फार महत्त्वाचे आहेत. म्हणजे इथं भौगोलिक क्षेत्राला महत्त्व आहे. आता त्याच्यानंतर एक दुसरी एक केस आपण चर्चा करूया. बांबळे केस एक झाली होती. त्या केसमध्ये पण असं झालं होतं की त्या बांबळे नावाच्या मुलीने दुसऱ्यांविरुद्ध हे केलं की तो डुप्लिकेट आहे किंवा काय जे काही आहे ते. तर त्यावेळेस त्या त्या याने काय सांगितलं कोर्टाने की काही पण असो, पण त्याची अँथ्रोपॉलॉजिकल स्टडी, मानववंशशास्त्र अभ्यास केल्यानंतर हे प्रूव्ह झालं पाहिजे की त्याची संस्कृती समान आहे, तो त्या भौगोलिक क्षेत्रातला आहे, तो असा आहे आणि जे काय आहे, आणि ते प्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला आरक्षण मिळेल. आता त्याच्यामध्ये आरक्षण मिळताना पण त्यांनी असं सांगितलं, जरी तुम्ही त्याच्याशी सा-, साधर्म्य सांगत असाल, म्हणजे जसं आता वंजारा धनगर वगैरे सांगतात, तर ते जरी सांगितलं असेल तरी पण ते ठरवण्याचा अधिकार ह्या कोणत्याही राज्य सरकारला किंवा यांना नाही. ते ठरवण्याचा अधिकार गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, राज्यपाल आणि, अं, याला राष्ट्रपती आणि आपल्या ज्या आदिवासी समिती आहेत त्यांना आहे. त्यामुळे याच्यावर पण तुम्हाला हे करता येणार नाही. पण या सगळ्याला आपण आता बघतोय की वाटाण्याच्या अक्षता लावल्या जातात. आता हे सगळे केस झाल्यानंतर आता अलीकडे एक केस झाली, लक्ष्मण लक्ष्मी बाबुराव पगलवाड या मुलीने एक नोकरी मिळवली आणि तिच्या विरुद्ध अपील झाल्यानंतर तिने कोर्टात गेल्यानंतर त्या कोर्टाने असा निर्णय चार आधारावर का अति मागासलेपणा आहे. तर ही मुलगी होती मन्नेरवारलू समाजाची नांदेडमधली, तिने सांगितलं मी मन्नेरवारलू समाजाची आहे. मग त्याच्यावर त्या समितीने चार गोष्टींवर अभ्यास केला, संस्कृती, भौगोलिक क्षेत्र, अतिमागासपणा, गुजरेपणा. आता ह्या गोष्टीचा अभ्यास केल्यावर त्याच्यावरती सपशेल फेल ठरली, कारण का ती स-, ती स-, जी काही संस्कृती आहे ती सांगू शकली नाही की माझी ही संस्कृती, किंवा तिचे कोणीही सांगू शकले. आणि मग तिचे सगळे दाखले आणि तिची नोकरी पण आता गेली, गेल्यातच जमा. आणि मग ही एक केस झाली. आता यातून तुम्हाला सांगायचा प्रयत्न हा आहे की आपली संस्कृती किंवा आपले देवदैवत किंवा आपली लग्न पद्धती, आपली मयत पद्धती, आपलं भौगोलिक क्षेत्र हे आपल्याला टिकवणं किती महत्त्वाचं आहे. आणि त्याच अनुषंगाने मध्ये ग्रामपंचायतीला आम्ही बरीच पत्र दिली की संस्कृतीचा एक भाग म्हणून देज व दंड व खंड, सॉरी देज म्हणजे देज पूर्व मुलीला द्यायची, तो एक संस्कृतीचा भाग आहे. नंतर रंग सॉरी होळी आपल्या इथं सोंगं काढली जायची वगैरे, तर हे पूर्ववत चालू करा हे आम्ही ग्रामपंचायतीला सांगितलं. आता ग्रामपंचायतीला सांगायचं कारण काय आहे याच्याकडे आपण येऊया थोडं. पेसा कायदा. आता मी मगाशी एक प्रश्न विचारला होता तुम्हाला, पेसा कायदा का आणि कशासाठी आणि आपल्यालाच का, का बरं तिकडे घोडेगाववाल्यांना नाही किंवा मंचरवाल्यांना नाही, तर त्याची त्याचं नाव असं काय आहे विचित्र?
पंचायत विस्तारित अनुसूचित जमाती कायदा का असं आहे? तर याच्या मागं असं झालं की एकोणीसशे पासष्ट पूर्वी, पासष्ट त्रेसष्ट पूर्वी पंचायत समिती ज्या होत्या त्यांचा कारभार काही ठिकाणी होता, काही ठिकाणी नव्हता. मग ते ठराव घेतला जायचा आणि त्यांचे ते ठरवायचे की बाबा हे असं करायचं तसं करायचं जे काय आहे. त्र्या एकोणीसशे ब्याण्णव साली त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती आणली याच्यामध्ये संविधानामध्ये, आणि त्या त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीनंतर त्यांनी आपल्या पंचायत समित्याला संविधानिक अधिकार लागू केले की हे यांना संविधानिक अधिकार आहेत. मग संविधान अधिकारी काय आहे तर घटनेचे जे कलम आहेत ते यांना लागू होतील. आता हे करताना शासनाला असं कुठेतरी ध्यानात आलं की आपण हे करतोय पण याच्यातले काही भाग हा आदिवासी क्षेत्र आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ आंबेगाव पंचायत समिती आपण घेऊया किंवा जुन्नर, तर याच्यातला काही भाग आदिवासी क्षेत्र आहे. मग हे आदिवासी लोक मान्य करतील का की काही नियम त्यांच्या यांना मान्य करतील का, कारण यांची संस्कृती वेगळी आहे, यांची आर्थिक परिस्थिती वेगळी आहे, आधी मागास आहे, तर आपण कितपत यांना हँडल करू शकतो, असं होल इंडिया लेवलला त्यांना वाटलं. आणि परत त्यांना दुसरं म्हणजे पाचवी अनुसूची आणि सहावी अनुसूची, मेन म्हणजे सहावी अनुसूची या अडचणीच्या होत्या. अडचणीची यासाठी की त्याच्यामध्ये संविधानिक अधिकार आपल्याला वेगळे दिले गेले होते. मग जर दिले गेले तर ही लोक ऍक्सेप्ट करतील का, मग हे करण्यासाठी आता काय करावं की यांच्यावर लगेच लाग, याच्यात थोडं शासनाला भीती बसली, नाही तर ही लोक बंड करायची. मग त्यांनी काय केलं की एक अभ्यास करण्यासाठी एक भुरिया, दिलीप भुरिया कमिटी स्थापन केली. आणि त्या दिलीप भुरिया कमिटीने सांगितलं की नाही, यांना आपण संविधान मध्ये दुरुस्ती करून यांना काही अधिकारी द्यावे. मग ते गव्हर्नमेंटकडे गेल्यानंतर गव्हर्नमेंट म्हणले बाबा आपण काही वेगळे अधिकार त्यांना देऊ, तर त्यासाठी संविधानिक घटना दुरुस्ती नको, तर आपण एक वेगळाच ऍक्ट बनवू आणि त्या ऍक्ट अनुसार त्यांना देऊ अधिकार. मग त्या दिलीप भुरियांच्या अंडरमध्ये एक कमिटी स्थापन केली आणि त्यांनी मग पेसा कायदा आणला. आता ते पेसा कायद्याचं नाव असं काय आहे तर पेसा पंचायत विस्तारित अनुसूचित क्षेत्र. तर त्याचा अर्थ असा आहे की पंचायतीला जो त्र्याहत्तराव्या घटना दुरुस्तीने आम्ही कायदा दिलेला आहे तो आम्ही विस्तारित करत आहोत अनुसूचित क्षेत्रापर्यंत. पण तो जरी विस्तारित करत असलो तरी पेसा नावाचा हा वेगळा कायदा आहे आणि मग त्या कायद्यानुसार त्या त्या ग्रामपंचायतीने त्या लोकांनी ठरवायचं आहे की आम्हाला आमची ग्रामपंचायत, आमचे कायदे, आमचं हे कसं चालवायचं. आणि मग त्याच्यामध्ये त्यांनी काय केलं की जो काय आदिवासींवर खर्च बजेट, आदिवासी बजेट आहे त्याच्या पाच टक्के हे पेसा कायद्यानुसार ग्रामपंचायतीला द्यायचं आणि ते पाच टक्के त्यांनी वेगवेगळ्या याच्यावर हेडिंगवर खर्च करायचे. आता यातलं एक महत्त्वाचं हेडिंग आहे संस्कृती. संस्कृती एक महत्त्वाचं हेडिंग आणि त्याच अनुषंगाने मग आपण ग्रामपंचायतीला पत्र दिलं की ह्या हेडिंग खाली तुम्ही हे हे कायदे बनवून याच्यावर खर्च करावा आणि याच्यावर.
तर आता ते ग्रामसभा झाल्यावर त्याच्यावर चर्चा होईलच. तर अशा प्रकारे तो पेसा कायदा आणला. आता ह्या पेसा कायद्याचं महत्त्व हे की याच्यात काही बदल केलेत आणि तुमचे निर्णय तुम्हाला घ्यायचे आणि त्याच्यावर काही त्यांनी लावलंय की दोन तृतीयांश किंवा शंभरपेक्षा जास्त तुमची हे झाली पाहिजे आणि मग तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. आता ग्रामपंचायतीमध्ये ते सभा होत नाही हे दुर्दैव आहे, पण ते निर्णय आपणच आपलं नुकसान करतोय हे आपल्याला कळायला पाहिजे. तर अशा प्रकारे तो पेसा ऍक्ट त्यांनी आणला आणि तो आता लागू झालाय. आता आजची ही गोताई सभा घ्यायचं कारण हे आहे, तर तुम्ही बघत असाल वंजारी किंवा धनगर किंवा आता वडारी लोक पण म्हणायला लागले की आम्ही पण याच्यात आहोत. हा हा वडारी काहीतरी जे कोणी असतील की आम्हाला अनुसूचित जमातीमध्ये, तर असा काय बदल झाला की एकदमच अनुसूचित जमातीमध्ये यांना यायचंय. तर याच्यामध्ये त्यांना यायचे म्हणजे इथं वेगळं बजेट आहे, इथं वेगळा कायदा आहे, इथं संस्कृती पैसे आणि नोकऱ्या मिळतात. तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी किंवा हे सगळं पुढं व्यवस्थित जाण्यासाठी आणि व्यवस्थित राहण्यासाठी आपल्याला आपली संस्कृती जपवून जपणं, आपलं भौगोलिक क्षेत्र जपणं हे खूप महत्त्वाचं आहे. हे आजच्या गोताई सभेचा मेन उद्देश आहे. आणि मग त्या संस्कृतीसाठी आपल्याला काय काय करता येईल. आता हे मी जर माझ्या मुलीला सांगितलं की माझ्या गावात आपल्या गावात असं होतंय, तर ते तिला कळणार नाही. पण तिला जर असं संस्कृती बघत गेली तर तिला कळेल की आपल्या गावात असं होतंय. उदाहरणार्थ आपले मेजर साहेब बसले, यांना मला वाटतं अनुसूचित जमातीच्या इंटरव्ह्यूला गेलते, तेव्हा त्यांना एक प्रश्न विचारला की वाघबारस तुमच्याकडे होती का, बरोबर आहे ना मेजर साहेब? तर त्यांनी त्या समितीलाच निमंत्रण देऊन आले की माझ्या गावात या तुम्ही वाघबारशीसाठी आणि मोठ्या प्रमाणात होते. तर असं मग छाती ठोकपणे आपल्याला सांगता आलं पाहिजे. हे आजच्या ह्या गोताई सभेचं वैशिष्ट्य आहे आणि तेच सांगण्यासाठी आपण ही सभा आयोजित केलेली. आता हे सगळं करण्यामागं उद्देश पण असा आहे, म्हणजे सरपंचांना मी सांगू इच्छितो आणि यांना पण की ही गोताई सभा डिक्लेअर झाल्यानंतर खूप लोकांचे फोन यायचे की गोताई सभा म्हणजे काय काय काय. तर मला एक तडवी नावाच्या माणसाचा फोन आला नाशिकमधून, आणि तो मला म्हणला की घोटकर साहेब बोलतायत काय? म्हणलं हो. ही गोताई काय म्हणे, तर मी तुमच्या समाजात खूप राहिलेलो आहे, मी वैतरणाला इंजिनियर होतो, आता रिटायर झालोय, आणि गोताई सभा काय आहे? तर मी त्यांना पहिले थोडी ओळख घेतली आणि मग मी त्यांना सांगितलं की असा इतिहासात दाखले सापडतात. मग त्यांनी मला एक आयडिया सांगितली, म्हणजे सरपंच साहेब मी तुम्हाला आणि विशेष करून सचिव आपले ग्रामसचिव आहेत त्यांना सांगतो की त्यांनी मला सांगितलं की सर काही जमातींमध्ये डुप्लिकेट लोक खूप शिरलेत, उदाहरणार्थ महादेव कोळ्यांमध्येच. आणि तो म्हणतोय माझ्या गावाची किंवा माझ्या समाजाची एक मी वंशावळ बनवलेली आहे पन्नास वर्षापासून किंवा चार पाच पिढ्यांपासून, आणि ती वंशावळ मी याच्यावर आहे आणि ती मी आता तहसीलदार कचेरी किंवा प्रांतला देणार आहे की जेव्हा माझ्या गावातनं एखादा तुम्हाला दाखला मागेल तेव्हा ही वंशावळ चेक करून ते तुम्ही दाखला तरच द्या. तर आपल्याला असं काही करता येईल का ग्रामपंचायत मार्फत? ग्रामपंचायतमध्ये रेकॉर्ड असतं प्रत्येक घराण्याचं, किंवा प्रत्येक घरातनं प्रत्येक माणसाकडून तुम्ही असं एक रेकॉर्ड बनवून त्याची एक वंशावळ बनवून आपल्याला काही देता येते का? तर कृपया याची तुम्ही, अ, थोडी माहिती घ्या. तर हे सगळं मा-, सांगण्याचा आणि या गोताई सभेचा हाच, हाच उद्देश होता. तर ह्याच अनुषंगाने तुमचे कोणाचे काही प्रश्न असेल किंवा तुमची काही नवीन माहिती असेल तर मला सांगा, जेणेकरून मग आपण समारोप करूया कार्यक्रमाचा. याच्यात काय मी सांगितलं, याच्यात कुठं काय अडचण आहे का तुम्हाला? विचारा, म्हणजे प्रश्न विचारले पाहिजेत. प्रश्न विचारले तर मला एक हा बोला आनंद साहेब.
नाही, बोल.
सांगा.
मी ऐकायला आले, समजून घ्यायला.
नाही नाही, समजून सगळेच घ्यायला आले हो, पण प्रश्न पडले पाहिजे ना. हा?
घरामध्ये आता माझा एक प्रश्न आहे.
हा.
आता बरोबर आहे, आरक्षणाच्या संदर्भात किंवा जात पडताळणीच्या संदर्भामध्ये अनेक प्रश्न विचारले जातात.
बर.
तुमच्या घरामध्ये देव, देवाचे फोटो हे लावले पाहिजेत का नाही, का असतात का, याच्याबद्दल सांगा काही.
हा.
आता तुम्ही म्हणता जुनी संस्कृती टिकवली पाहिजे, मग हे सरस्वती याचे ते की आता महादेव कोळी, महादेव कोळी आपण शंकराचे भक्त आहे, बरोबर?
हे बघा. हा, हा, हा.
हा, खरे आपण शंकराचे भक्त आहे, बरोबर?
बरोबर आहे.
त्या ठिकाणी आपलेच लोक त्या देव देवाची पूजा करत होते.
बरोबर. हा.
म्हणजे असे प्रश्न त्या ठिकाणी बाबा जात पडताळणीला विचारले जातात. त्या संदर्भात काय आपण सांगू शकतो?
हे बघा, आता याच्यामध्ये रिसर्टिफिकेट
मग देवाचे या देवाची पूजा केलीच पाहिजे का? मग आता गणपती उत्सव केलाच पाहिजे का?
आता
किंवा श्रीकृष्ण, श्रीकृष्णाचे आपण हे इकडे हे करतो, हे तर काही ठिकाणी करत नाही. अरे भैया लोक करत नाही, गोकुळाष्टमी वगैरे नाचत नाही त्या ठिकाणी, फक्त हे करतात फक्त ते, आहे की नाही?
माझं असं म्हणणं राहील तुम्हाला की मी तुम्हाला आदिवासींची चार सूत्र सांगितलेली, तर त्या चार सूत्रामध्ये कोणते देव बसतात, त्याच देवांची पूजा करावी.
हा हा बरोबर तुम्ही सांगितलं. हा मग हा हा मग ते हा ते सांगा ना.
आता ते बाकीचे करावे का नाही हा ज्याचा त्याचा अधिकार आहे, पण जर तुम्हाला तुमचं आरक्षण टिकवायचं असेल, आता मला एक सांगा, समजा तुमच्या घरात एखादा मुलगा आहे, लहान मुलगा आहे, तुम्ही गणपती बसवला आणि उद्या त्याला स्क्रुटिनी कमिटीने विचारलं, बाळा तुझे देव कोणते, तो सांगेल गणपती, मग त्याचं सर्टिफिकेट कॅन्सल होऊन जाईल.
ते नव्या पिढीला माहित नाही ना ते.
तर हे चालेल का तुम्हाला? मग ते करण्यासाठी तर ही गोताई सभा आहे ना आज.
हा तेच आहे.
ते तेच
त्याच्यासाठी आता समजा आता ती ठीक आहे, या ग्रामपंचायत पुढे आपलं काही रिपोर्टची ते रिपोर्टला मान्य
हम्म?
जो काही आता आपल्याकडे जो आहे, त्या ग्रामपंचायतीमध्ये सभा झाली, त्या ग्रामचा ग्रामपंचायतीच्या सभेमध्ये हे जे प्रश्न आणि ते जे काही आता त्याच्यामध्ये जे का रिपोर्ट जो पाठवला त्याच्यावरती ते मान्य करणार.
नाही नाही, ग्रामपंचायत हे सांगणार की बाबा हे ह्या भौगोलिक क्षेत्रातले. ग्रामपंचायत हे नाही सांगणार की तुम्ही कोणते देव देवाची पूजा. ग्रामपंचायत फक्त सांगणार हे सुधीर घोटकर ह्या गावचे रहिवासी आहे, मग त्याचं मूळ इथं आहे तर त्याच्या मुलीला किंवा नातवंडांना दाखला मिळायला अडचण येणार नाही. पन्नास वर्षाच्या पुराव्याचा उद्देशच तो आहे शासनाचा. पण काय होतंय की काही डुप्लिकेट लोक आता कुठे गेले गबाले साहेब, हे, अं, पण काल परवाच एक चर्चा चालू आहे की शेळके नावाचे कोण व्यक्ती आहे आहे तिकडे, त्यांनी काहीतरी डुप्लिकेट घेऊन गेले आणि काहीतरी तो प्रकरण चालू आहे किंवा आपल्या गावात काहीतरी प्रकार झाला होता. तर असं होऊ नये म्हणून तर मी सरपंचांना विनंती करतोय की प्रत्येकाची.